महाकुंभ दुर्घटनेची चौकशी आवश्यकच. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गणांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. प्रयागराज येथील महाकुंभ मेळाव्यात बुधवारी झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये खरोखरच दुर्दैवी घटना घडली. या दुर्घटनेत तीस भाविकांचा मृत्यू झाला, ज्यांच्यात बेळगावच्याही चार भाविकांचा समावेश आहे. या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश उत्तर प्रदेश सरकारने दिले आहेत. ही घटना ज्या परिस्थितीमध्ये घडली तिचा विचार करता सखोल चौकशी आवश्यक ठरते. महाकुंभ सारख्या महोत्सवात कोट्यावधी नागरिक एका स्थानी येतात. थोडीशी जरी गडबड झाली तरी अशा वेळेला मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. अनेकदा तसं घडलेलेही आहे. प्रयागराज येथील दुर्घटना कशी घडली या संबंधी बऱ्याच शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. अफवाही पसरवल्या, लोकांचा गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली. या कारणाची मोठी चर्चा होत आहे. दुर्घटनेच्या स्थानी असणारे पाच अधिकारी उत्तरदायी आहेत असेही वृत्त काही प्रसार माध्यमांनी प्रसारित केले आहे. हे वृत्त जर खरं असेल तर त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. एका अधिकाऱ्याने येण्या जाण्याचे मार्ग असणारे सेतू म्हणजेच पूल हे बंद केले आणि अन्य एका अधिकाऱ्याने मध्यरात्री झोपेत असलेल्या भाविकांना जागा करून चेंगराचेंगरी होणार असल्याचा इशारा दिला. त्यामुळे लोकांची गडबड उडाली आणि त्यामुळे हा प्रसंग ओढवला, असेही वृत्त अनेक माध्यमांनी दिलेलं आहे. कोणतीही मोठी घटना घडली की समाज माध्यमांवरून अशा वृत्तांची माळच लागत असते, पण प्रत्येक वृत्त विश्वासार्ह असतेच असं नाही. म्हणूनच ही घटना आहे का अपघात आहे की बेजबाबदारपणा आहे की घातपात आहे याची चौकशी ही त्वरित होण्याची आवश्यकता आहे. मृत्यू किती झाले ही महत्वाची बाब अशा वेळी नसते. एका भाविकाचा जरी मृत्यू झाला तरी तो गंभीरच मानला जातो. चेंगराचेंगरी आणि तुडवातुडवीला प्रारंभ झाल्यानंतर तेथील प्रशासनाने अर्ध्या तासातच स्थिती नियंत्रणात आणली असे जरी दिसून येते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी टळली. ज्या घाटावर ही घटना घडली तो त्वरित रिकामा करण्यात आला. काही काळ अमृतस्नान थांबवण्याचा निर्णयही घेण्यात आला. या निर्णयाला विविध आखाड्यांच्या प्रमुखांनीही व्यक्तिगत मानापमान बाजूला ठेवून पाठिंबा दिला. परिस्थिती सुरळीत झाल्यानंतर पुन्हा अमृत स्नानाला प्रारंभ करण्यात आला. प्रसंग सावधान राखून येथील अधिकारी आणि पोलिसांनी अनेक योग्य निर्णय घेतले असेही दिसून आलं. राष्ट्रीय आपदा सहाय्यता दलाची पथकेही जवळच होती, त्यामुळे संबंधित स्थानी त्वरित सहाय्यता पोहोचवणे हे शक्य झाले. त्यामुळेच जीवितहानी नियंत्रणात ठेवणे हे प्रशासनाला साध्य झालं असावं.
तरीही तीस मृतांची संख्या ही लहान नाही. त्यामुळे या घटनेला नेमक्या कोणत्या त्रुटी कारणीभूत आहेत हे शोधणं हे अत्यावश्यक आहे. हा अपघात असेल तर त्याची कारणं कोणती हे शोधलं पाहिजे. तसेच घातपात असेल तर त्याची पाळेमुळे खणून काढून त्याला कारणीभूत असणाऱ्या त्यांना कठोरातली कठोर शिक्षा त्वरित मिळवून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. अशा प्रचंड गर्दीच्या स्थानी जाणाऱ्यांनीही काही पथ्य पाळणं हे आवश्यक असतं. अफवांना बळी पडून स्वतःचा गोंधळ करून न घेता शांतपणे हालचाली केल्यास स्थिती नियंत्रणात राहू शकते आणि हानी टाळता येते किंवा कमीत कमी ती राखता तरी येते. प्रशासनाने स्पष्ट केलेले नियम पाळणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं, असे या प्रसंगाच्या संदर्भामध्ये बोललं जात आहे. अर्थात नियम पाळूनही कित्येकदा अशा घटना टाळता येत नाहीत, ही बाबही खरीच आहे. तसेच अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांचा फारसा दोष नसतो, कारण अफवा कोणत्या आहेत आणि खरी परिस्थिती काय आहे हेच कित्येकदा समजू शकत नाही. ते समजून घेण्या इतका वेळही मिळत नाही. आपला जीव वाचवण्यासाठी प्रत्येक जण धडपड करायला जातो आणि त्यातूनच हा गोंधळ निर्माण होतो. गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये कुंभमेळ्यामध्ये चार पाच वेळा अशा दुर्घटना घडल्या आहेत आणि अनेक भाविकांना प्राणास मुकावं लागलं आहे. यंदाचा महाकुंभाचा योग एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रथमच आला आहे. त्यामुळे ही पर्वणी साधण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या ही अतिप्रचंड आहे. ही स्थिती लक्षात घेऊन प्रशासनाने योग्य व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हेही एकंदर आढावा घेता दिसून आलेला आहे. पण कित्येकदा प्रशासनाचे ही प्रयत्न तोकडे पडतात. प्रचंड संख्येमुळे व्यवस्था अपुरी पडते. मक्केत होणाऱ्या आणि मुस्लिमांसाठी अत्यंत पवित्र असणाऱ्या हजच्या यात्रेतही अशा दुर्घटना या अनेकदा झालेल्या आहेत. पण प्रत्येक दुर्घटनेच्या कारणांचा शोध घेऊन पुढच्या वेळी त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करण्याचे काम प्रशासनाकडून होणे हे आवश्यक आहे. त्यामुळे बुधवारच्या या दुर्घटनेची चौकशी करून खऱ्या कारणांचा शोध घ्यावा आणि जर हेतुपुरस्सर असे घडवण्यात आले असेल तर एक घाव दोन तुकडे या पद्धतीने अशा समाजकंटकांवरती किंवा दहशतवाद्यांवर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी ही लोकांची अपेक्षा आहे. हा अपघात असेल तर त्याची कारणं शोधून ती जनतेसमोर स्पष्टपणे मांडली पाहिजेत, कारण अशा दुर्घटना घडत असल्या तरी त्या आपोआप तर घडत नाहीत, काहींना काही त्रुटी राहून गेलेली असतेच. तेव्हा अशा घटनांचे राजकारण न करता त्यातून भविष्यासाठी धडा शिकणे आवश्यक आहे. हा महाकुंभ मेळावा आणखी महिनाभर चालणार आहे. या कालावधीत तरी दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याची दक्षता बाळगणे हे प्रशासन आणि भाविक दोघांच्यासाठीही आवश्यक आहे. सुदैवाने बुधवारच्या घटनेची व्याप्ती फार मोठी नव्हती, पण त्यामुळे प्रशासनाने आपली पाठ थोपटून घ्यावी अशी परिस्थिती नाही, कारण अद्याप किमान महिनाभर प्रशासनाला डोळ्यात तेल घालून काम करावे लागणार आहे. तसेच भाविकांनीही सर्व भार हा केवळ प्रशासनावर न टाकता नियमांचे काटेकोर पालन करणे आणि कोणतीही हालचाल सुरक्षितपणे करण्याची आणि विनाकारण धोका न पत्करण्याची आवश्यकता आहे.
प्रशासन आणि भाविक यांनी एकमेकांना सहकार्य केल्यास निश्चितपणे पुढचा एक महिना विना अडथळा आणि सुलभतेने हा महाकुंभ मेळावा पार पडणे शक्य आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.